प्रश्न काय? टाईप करून पाठवून द्या मला. महेश भाऊ कोणतरी असलं का मग विचारायला सोपं पडेल.
किती दिवस चालणार आहे?
आता हे सरकारच्या मर्जीवर आहे. सरकारने जर मागण्या मान्य केल्या नाही किंवा काही त्याच्यात चालबाजी केली तर हे जोपर्यंत सरकार ह्या मागण्यांबद्दल अत्यंत चांगल्या प्रकारचा म्हणजे निर्णय घेत नाही तोपर्यंत हे आंदोलन चालू राहणार आहे.
जिल्हाधिकारी कार्यालयाच्या मार्फत काही चर्चाच्या बाबत तुम्हाला बोलवण्यात आलं का? नाही झालं तर नेमकं काय तुमची भूमिका?
नाही, आतापर्यंत तर जिल्हाधिकारी कार्यालयाकडून निरोप आलेला नाही. परवाला इथं आम्ही होतो त्यावेळेस दादा भुसे साहेबांनी मीटिंग घेतली होती, परंतु त्याच्यामध्ये निर्णय वगैरे कोणतेही झाले नाही. परंतु आता जो आम्ही इथं आलेलो आहोत हे सरकारचं जवळजवळ म्हणजे 2-3 वेळेचा अनुभव आमचा आहे. सरकार वेळ मारून येत आहे आणि काही काम करत नाही. आज सबंध Maharashtra चा शेतकरी हवालदिल आहे. आम्ही तर आहोतच, आदिवासी मोठ्या प्रमाणामध्ये अत्यंत सरकार याच्याकडे दुर्लक्ष केल्यामुळं इथं त्यांच्यावर अन्याय झालेला आहे आणि म्हणून आज जे आम्ही निर्धाराने आलो आहे, आज उद्यापर्यंत सरकार जर मार्ग काढणार नसेल तर आम्ही आमरण उपोषणाला जेवढे लोक बसतील तेवढे बसतील. आपण पाहतोय इथं बरीचशी माणसं अत्यंत वयोवृद्ध पण आहेत आणि अत्यंत अशक्त पण आहेत. याच्यामधला जर कोणी गेला तर याचा सर्वस्वी जबाबदार सरकार राहील आणि सरकारला कुठल्याही प्रकारे खर्चाची बाब कुठलीही नाही आहे. ज्या मागण्या आहेत त्या सरळ सरळ सरकारला कुठं आर्थिकदृष्ट्या बोजा पडेल अशा कोणत्याही नाही आहेत आणि म्हणून सरकारने ह्या आमच्या मागण्या मान्य कराव्यात, अन्यथा हा मोर्चा जो आहे हा इथं कितीही दिवस गेले तरी इथं थांबून राहणार आहे.
या स्मार्ट रोडवर आज तुम्ही मुक्कामी थांबणार आहात की वेगळ्या ठिकाणी कुठे?
नाही नाही, आम्ही इथं थांबणार आहोत.
हां हां हां
इथं थोड्या वेळाने जेवणाचा कार्यक्रम होईल. ज्याचा त्याचा शिधा आणलेला आहे, जो आम्ही पूर्वी रस्त्यामध्ये जिथं मुक्काम राहत होतो तिथं जेवण करत होतो, आज आम्ही इथं मुक्काम आहोत.
हां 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 हां.
इथं सगळे लोक ज्याचा त्याचा स्वयंपाक करून आणि त्यांचं त्यांचं पोट भरतील आणि इथंच मुक्काम राहतील.
किती दिवसांची तयारी करून आलात तुम्ही? किती दिवस मुक्कामी थांबणार आहात?
हे लोक तर जवळजवळ म्हणजे 10-15 दिवसाची तयारी करून आलेले आहे, पण शिधा जर संपला तर घरी निरोप देऊन घरी येऊन परत शिधा येऊ शकतो.
बर.
इथं काही लोकांनी आज सिन्नरच्या लोकांनी भाकरी पाठवून दिल्या, एक मोठं टोपलं भरून या म्हणजे आंदोलनकर्त्यांना त्यांनी भाकरी आणि भाजी पाठवून दिली. मला वाटतंय की Maharashtra चा शेतकरी नक्कीच या शेतकऱ्यांच्या आंदोलनाला पाठिंबा देईल आणि आम्हाला शिदोरी घरून पाठवून देईल.
दिल्लीतही अशाच स्वरूपाचं दिल्लीच्या वेशीवरचं आंदोलन बघायला मिळतंय. तुम्ही पुन्हा एकदा NASHIKमध्ये येत आहे. सरकारच्या बाबत काय भावना झाली शेतकऱ्यांची किंवा तुमच्या आदिवासी लोकांची?
नाही, सरकार कामच करत नाही ही भावना तर सगळ्यांना, तुम्हाला आणि आम्हाला पण आहे. परंतु हे सरकार इलेक्शनच्या बाबतीमध्ये हुशार आहे. ते EVM मशीनचा पण वापर करत आहे. त्याचबरोबर लोकांना ऐन वेळेला इलेक्शनच्या काळामध्ये दारू, पैसे, काही दमदाटी करून सत्तेवर येण्याचा त्यांचे फंडे वेगवेगळे लावून ते सत्तेवरती येतात. पण सत्तेवर आल्यानंतर जनतेसाठी कुठलंही काम करत नाही हे सगळ्यांना माहीत आहे.
ओके सर, आपल्याला EVM मशीनवरती आयोजित घ्यायचं.